नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. बायकांनी स्वावलंबी असलं पाहिजे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला ऑफिसचा टूर दाखवत दाखवत बायकांनी का स्वावलंबी असलं पाहिजे ह्याच्याविषयी आपण गप्पा मारणार आहोत. आपण सगळेच जाणतो, बाई घर सांभाळते, मुलं वाढवते, आईबाबांची, सासरची जबाबदारी पेलते. पण एक प्रश्न नेहमी मनात येतो, ही बाई स्वतःसाठी काय करते? असा प्रश्न तुम्हाला पण पडतो का? तर बोलूया आपण, स्वावलंबी का असलं पाहिजे बायकांनी. आर्थिक स्वावलंबन. आजच्या काळात पैशाशिवाय जगणं शक्यच नाही. घर चालवायला, मुलांचं शिक्षण, दैनंदिन खर्च, सगळीकडे पैशांची गरज असते. जर स्त्री स्वतः कमवू लागली तर तिच्या हातात स्वतःचे डिसिजन घेण्याचं बळ येतं. कुटुंबात तिचा सन्मान वाढतो आणि महत्त्वाचं म्हणजे कुठलीही अडचण आली तरी ती स्वतः उभी राहू शकते. नोकरी असो वा घरबसल्या छोटा व्यवसाय, स्वावलंबनाची सुरुवात कुठूनही होऊ शकते. 2 नंबरला आहे शिक्षण आणि कौशल्य. शिक्षण म्हणजे फक्त डिग्री नव्हे, तर आयुष्यभर शिकत राहणं. आज मोबाईलवरून आपण किती गोष्टी शिकू शकतो. स्वयंपाक, शिलाई, संगणक, ब्युटी, हँडीक्राफ्ट या सगळ्या कौशल्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि घराबाहेर पडल्यावर स्वतःला हरवल्यासारखं वाटत नाही. जर आपण काहीच केलं नाही तर आपण एकटं जर बाहेर गेलो ना, तर आपल्याला एकदम हरवल्यासारखं किंवा कोणीतरी मिसिंग आहे असं वाटतं. लक्षात ठेवा, बाईचं शिक्षण म्हणजे फक्त तिचं नाही तर संपूर्ण कुटुंबाचं उन्नतीकरण आहे. म्हणजे एक जर बाई शिकलेली असेल तर ती पूर्ण घर सांभाळू शकते आणि प्रत्येक म्हणजे घराघरामधली जी बाई असते ती सगळं घर वर नेऊ शकते. आणि 3 नंबरला आहे स्वतःसाठी वेळ. बाई दिवसभर इतरांसाठी धावत असते. सकाळपासून रात्रीपर्यंत घर, मुलं, नवरा, काम, पण स्वतःसाठी वेळ काढणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आवडता छंद जपणं, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं, स्वतःसाठी छोटी मोठी स्वप्न बघणं या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. कारण बाई आनंदी असेल तरच घर आनंदी राहतं. हे मात्र नक्की खरं आहे बरं का. समाजाचा दृष्टिकोन. आजही काही ठिकाणी असं मानलं जातं की बाई फक्त घरापुरती आहे, पण हाच विचार बदलायला हवा. पुरुषांनी आणि कुटुंबियांनी स्त्रीला प्रोत्साहन दिलं तरच तिचं आयुष्य किती सुंदर होऊ शकतं याचं उदाहरण आपल्या भोवती खूप ठिकाणी दिसतं. एक स्वावलंबी स्त्री म्हणजे फक्त स्वतःसाठीच नव्हे तर कुटुंबासाठी आणि समाजासाठीही ताकदवान आधार आहे.
तुम्हाला सांगते, आम्ही तीन बहिणी आहोत. तिघी पण आम्ही स्वावलंबी आहोत. माझी मोठी बहीण तिच्या मिस्टरांचा पूर्ण बिझनेस सांभाळते. 2 नंबरची बहीण, तिचं डी फार्मसी झालेलं आहे, ती मेडिकलमध्ये असते. आणि मी माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी एका मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये जॉब करते. आमचे तिघांचे स्वतःचे डिसिजन असतात, स्वतः घेऊ शकतो. म्हणून मला तरी असं वाटतं की बायकांनी स्वावलंबीच असलं पाहिजे. दोन पैसे कमी असू द्या, पण ते स्वतःचे कष्टाचे कमवलेले असले पाहिजेत. मित्रांनो, बायकांनी स्वावलंबी असणं ही luxury नाही, ती आजच्या काळाची गरज आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला वेळ द्या आणि हळूहळू बदल घडवा. तुमचं काय मत आहे या विषयावर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि असा पॉझिटिव्ह मेसेज पोचवण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बायकांनी स्वावलंबी का असलं पाहिजे हे आपण बघितलं या व्हिडिओमध्ये. कारण खूप बायका म्हणजे घरी बसलेल्या असतात, काहीच करत नाहीत किंवा कुठलीच त्यांचं म्हणजे करायची इच्छा नसते, त्यांचे स्वप्न नसतात. तर तसं नाही करायचं. आपण कुठल्या ना कुठल्या गोष्टीत, कितीतरी गोष्टी आहेत करण्यासारखं. टेलरिंग आहे, घरातलं काम आहे किंवा इतर कोणत्याही गोष्टी आहेत, क्लासेस आहेत, मुलांना शिकवणं आहे, डान्स आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. त्यातून आपल्याला कोणत्याही गोष्टीतनं काहीतरी केलंच पाहिजे. आपण जर काही करत राहिलो म्हणजे पुरुषांच्या ह्याच्यात पण आपल्याला एक रिस्पेक्ट मिळते आणि आपण स्वतःसुद्धा व्यवस्थित राहतो. आपलं माइंड हे बिझी राहतं, आपल्या माइंडमध्ये कुठले वाईट साईट विचार येत नाहीत, आपण कायम पॉझिटिव्ह राहतो आणि आपल्याला दोन पैसे पण भेटतात. आमच्या म्हणजे घरी बरेच जणं, माझे पप्पा म्हणजे आमची आजी आम्हाला शाळा शिकून देत नव्हती की मुली आहेत, काय करायचं आहे शाळा शिकून, लग्न झाल्यानंतर घरीच बसणार आहेत, घरातलीच कामं करणार आहेत. पण माझे पप्पा म्हणले, ॲटलिस्ट माझ्या मुली त्यांच्या मुलांना तरी शिकवतील किंवा त्यांना शिकवायला येण्यासाठी तरी माझ्या मुलींना मी शाळेत घालतो. आणि माझ्या पप्पांनी आम्हाला शाळेत घातलं आणि आज आम्ही तिघीसुद्धा घरात न बसलेलो म्हणजे घरात आम्ही नाही आहे, तिघी पण आम्ही वर्किंग आहोत. तर त्याच्यामुळे मुलींनी नेहमी शिकलं पाहिजे वेगवेगळ्या गोष्टी, कितीतरी कौशल्य आहेत. ऑफिसचंच काम असं नाही किंवा इतर काहीही गोष्टी तुम्ही शिकू शकता आणि करू शकता. पण लक्षात घ्या मुलींनो किंवा बायकांनी की आपल्याला रिकामं बसायचं नाही. आपल्या वेळेचा सदुपयोग कसं होईल ह्याचा कायम विचार करायचा आणि त्या गोष्टी अंमलात आणण्याचा नक्की प्रयत्न करा.
सगळ्यात डिफिकल्ट आहे स्वयंपाक करणं. आपल्याला अगोदर स्वयंपाकसुद्धा येतच नाही, पण नंतर आपण हळूहळू तो शिकतो आणि त्यात आपण सुगरण होऊन जातो. तसंच कोणतीही गोष्ट करायच्या अगोदरच हार नाही मानायची. त्या गोष्टीमध्ये अगोदर प्रयत्न करायचं, त्या गोष्टीमध्ये इन्वॉल्व व्हायचं, मग हळूहळू आपल्याला त्या गोष्टी आपोआप येत जातं, असं तर मला स्वतःला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे.